मुले जर रोजची भाजी पोळी खायला कंटाळलेले असतील, भाज्या खायला नाक मुरडत असतील तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गव्हाचे पीठ आणि भरपूर भाज्या याचे कॉम्बिनेशन करून बनवलेल्या चार भन्नाट चवीच्या unique kids tiffin box recipes. या संपूर्ण सिरीजमध्ये मी तुमच्यासोबत कधीच न पाहिलेल्या अगदी आगळ्या वेगळ्या, बनवायला अतिशय सोप्या असणाऱ्या, भरपूर पौष्टिक आणि चवीला अतिशय भन्नाट लागणाऱ्या kids tiffin box recipe share करते आहे. या सिरीजचे अपलोड झालेले भागसुद्धा नक्की बघा आणि येणारे भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा. लगेच सुरुवात करूया. तर सर्वात पहिली किड्स टिफिन बॉक्स रेसिपी अगदी आगळी वेगळी असणार आहे. तुम्ही कधीच नसेल पाहिली, कधीच नसेल खाल्ली अशी भन्नाट आहे. तर आपण इथे गव्हाच्या पिठापासून बन बनवतो आहे, जो चविष्ट सुद्धा आहे आणि भरपूर पौष्टिक आहे. यासाठी इथे मी एक वाटी मोजून गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये ऑर्गॅनो किंवा पिझ्झा मसाला तुम्ही घालू शकता. तिखटपणासाठी चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल घातलेला आहे आणि वन फोर टीस्पून मी इथे बेकिंग सोडा घातलेला आहे. तुम्ही इनोही घालू शकता आणि दही घालून याचा डो तयार केलेला आहे. याला झाकून आपण बाजूला ठेवूया. त्यासाठी आता आपण भाज्या टॉस करून घेऊया. यासाठी पॅनमध्ये मी थोडं तेल आणि बटर घातलेलं आहे. तुम्ही फक्त तुपाचाही वापर करू शकता. तेल नीट गरम झालं की यामध्ये थोडा चिरलेला कांदा घातलेला आहे. सिमला मिरची, गाजर भाज्या ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालू शकता. थोडी शेजवान चटणी आणि टोमॅटो सॉस घातलेला आहे. दोन्हीही सॉसेस मी घरी बनवलेले आहे. सहा प्रकारचे मार्केटला मिळणारे सॉसेस घरच्या घरी हेल्दी पद्धतीने बिना प्रिझर्वेटिव्हचे कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला होता आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता जी कणिक आपण झाकून ठेवलेली होती ती व्यवस्थित सेट झालेली आहे. याचा या पद्धतीने बन बनवायचा आहे. आता एक जाड तळाची कढई घ्यायची आहे. यामध्ये एक चमचा तेल ब्रशनी व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. यामध्ये बन ठेवायचं आहे आणि याची जी वरची लेअर आहे ना ती फक्त आपल्याला कडक करून घ्यायचं आहे. तर अगदी मंद आचेवर याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर या बनला आपण परत शिजवणार आहोत. फक्त याची वरची लेअर सुरुवातीला कडक करून घ्यायची आहे, म्हणजे जेव्हा आपण बन एकत्र शिजवू तेव्हा ते एकाला एक चिकटणार नाही. आता या पद्धतीने याला क्रॉस कट करायचं आहे. तर खूप डीप करायचं नाही, फक्त वरवरून मी कट केलेला आहे. आता परत त्याच कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि बन कढईमध्ये ठेवायचे. गॅसची फ्लेम अगदी लो करायची किंवा तुम्ही त कढईची हाईट वाढवून घेऊ शकता आणि बन आपल्याला मध्ये मध्ये परतत राहायचे आहे. झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिट व्यवस्थित सर्व बाजूने शिजवून घ्यायचे आहे. बघू शकता बन इथे शिजवून तयार झालेले आहे. तर मी जी कढई वापरलेली होती ती थोडी पातळ तळाची होती, त्यामुळे थोडा बन लागलेला आहे, पण तुम्ही जाड तळाची कढई इथे वापरा म्हणजे जळणार नाही. तर इथे जी बन आपण कट करून घेतलेली होती त्याला परत मी थोडं डीप कट केलेलं आहे आणि ज्या भाज्या आपण शिजवून घेतलेल्या होत्या त्या भाज्या यामध्ये आपल्याला दाबून दाबून भरायच्या आहे. भरपूर मसाला आतमध्ये भरायचा म्हणजे या बनला चव खूप छान येते. तर बघू शकता या पद्धतीने बनमध्ये मी भाज्या भरून घेतलेल्या आहे. दोन्ही बनमध्ये याच पद्धतीने भाज्या भरून घ्यायच्या आहे. तर हे बन तुम्ही आदल्या दिवशी बनवून फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. दुसऱ्या दिवशी भाज्या टॉस करून यामध्ये भरून मुलांना टिफिन बॉक्समध्ये देऊ शकता. तर आता मी ते चीजसुद्धा घालते आहे, यामुळे याची पौष्टिकतासुद्धा वाढते आणि चवीलासुद्धा हा बन अतिशय भन्नाट लागतो.
आता वरून मी थोडी सिमला मिरची घालते आहे, यामुळे आता बनला थोडं डेकोरेट करण्यासाठी मी थोडी सिमला मिरची घातलेली आहे आणि सिमला मिरची थोडी क्रंची राहिल्यामुळे या बनला चवही छान येते. वरून थोडा पिझ्झा मसाला किंवा ऑर्गॅनो घालायचा आहे, थोडे चिली फ्लेक्स घालायचे आणि एक ते दोन चमचे मी इथे घरी बनवलेला टोमॅटो सॉस घातलेला आहे. आता परत आपल्याला हे बन शिजवायचे आहे. तर यावेळी जसं आपण केक शिजवतो ना त्या पद्धतीने शिजवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. एक रिंग घालायची आहे, चाळणी किंवा स्टीलची प्लेट ठेवायची आणि यावर बन घालायचे, झाकण ठेवायचं. पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही हा बन बघू शकता किती भन्नाट दिसतो आहे. बघितल्याबरोबर मुले खायला मागतील आणि यामध्ये अनहेल्दी असं काहीच आपण घातलेलं नाही आहे. गव्हाचे पीठ आणि भरपूर भाज्या, प्रोटीनची व्हॅल्यू वाढवण्यासाठी आपण इथे चीज घातलेलं आहे. लहानच काय मोठे सुद्धा खूप आवडीने खातील. नक्की ट्राय करून बघा, अतिशय चविष्ट लागतो. भाजी आणि पोळी याला एक चविष्ट ऑप्शन म्हणून तुम्ही हा बन मुलांना नक्की खायला घाला. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक नक्की करा. यानंतर आपण अजून एक अशीच unique kids tiffin box recipe बघतो आहे, जी भरपूर पौष्टिक आहे, चवीला अतिशय भन्नाट लागते. लहानच नाही मोठे सुद्धा खूप आवडीने खातील एवढी भन्नाट लागते चवीला आणि बनवायला अतिशय सोपी आहे. घरी उपलब्ध असलेल्या थोडक्या जिन्नसमध्ये तयार करू शकता आणि वेगवेगळ्या आपण भाज्यांचा वापरही यामध्ये केलेला आहे. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक नक्की करा. तर यासाठी मी इथे मेथी घेतलेली आहे. मेथी नसेल तर पालकचा वापर करू शकता. बारीक चिरून घ्यायची आहे. चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. एक वाटी मी शिजवलेला भात घेतलेला आहे. वन फोर्थ कप मी इथे बाजऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा लसण आल्याची पेस्ट घातलेली आहे. एक चमचा तेल घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक चमचा मी मिरचीचा ठेचा घातलेला आहे आणि माझ्याकडे मिरचीचं लोणचं शिल्लक उरलेलं होतं ते मी इथे घालते आहे. तुम्ही लोणच्याचा मसालाही घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. त्याऐवजी तुम्ही एक चमचा चाट मसालाही इथे घालू शकता. व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मला बाइंडिंग थोडी कमी वाटत होती, त्यामुळे परत मी वन फोर्थ कप एवढा बाजरा पीठ घातलेला आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया. आता अगदी थोडं पाणी घालायचं आहे, फक्त पाण्याचा शिंपडावा करायचा आहे, भरपूर पाणी घालून ओलं करायचं नाही आहे. आता याची बाइंडिंग व्यवस्थित आलेली आहे. याच्या टिक्क्या बनवूया. यासाठी तळहाताला तेल लावायचं आहे. यातली एक छोटी गोळी मी घेते आहे आणि टिक्कीचा जसा शेप असतो तसा शेप याला द्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने आपण टिक्की तयार केलेली आहे. तर जेव्हा आपण मिश्रण एकत्रित करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, भाताला भरपूर चुरगळायचं नाही आहे. भाताचे जे कण आहे ते थोडे दिसायला हवे, तेव्हा या टिक्कीला चव खूप छान येते आणि दिसायला या टिक्क्या खूप छान दिसतात. तेल मध्यम आचेवर गरम करायचं आहे. टिक्की तेलामध्ये सोडायची आहे. जेव्हा टिक्कीची वरील बाजू थोडी कडक होऊन जाईल तेव्हा गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत ही टिक्की छान तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे.
तर बघू शकता इथे छान कुरकुरीत होईपर्यंत मी टिक्की तळून घेते आहे. तर या टिक्की तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अतिशय भन्नाट लागतात चवीला, भरपूर पौष्टिक आहे कारण यामध्ये पालेभाजीचा वापर केलेला आहे आणि विशेष म्हणजे बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. बाजरी ही तृणधान्यामध्ये येते. तृणधान्य हे वाढीस असलेल्या मुलांसाठी अतिशय पौष्टिक असतं, विशेष करून त्या मुलांसाठी ज्यांचं कुपोषण झालेलं आहे, ज्यांना पोषणाची खूप आवश्यकता आहे, त्यांच्यासाठी बाजरी हे उत्तम धान्य मानलं गेलेलं आहे. तर मुलांसाठी तुम्ही जेही पदार्थ बनवत असाल त्यामध्ये तुम्ही बाजरीच्या पिठाचा वापर नेहमी वारंवार करत चला, त्यामुळे मुलांना वेगवेगळे धान्य खाण्याच्या सवयी लागतील आणि त्याचे पोषक तत्वसुद्धा मुलांना मिळत राहतील. तर बघू शकता इथे टिक्की तयार झालेली आहे आणि ही टिक्की लहानांसाठीच नाही मोठ्यांसाठी सुद्धा खूप पोषक आहे. बघू शकता टिक्की बघितल्याबरोबर खायला मागतील मुलं, अतिशय भन्नाट दिसत आहे आणि चवीलाही अतिशय चविष्ट लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली तर लाईक नक्की करा. यानंतर आपण आजपर्यंतची सर्वात पौष्टिक टिफिन बॉक्स रेसिपी बनवतो आहे, कारण यामध्ये वेगवेगळ्या भाज्यांचा भरपूर वापर केलेला आहे, वेगवेगळ्या पिठांचाही वापर केलेला आहे आणि चवीला अतिशय भन्नाट लागते. जे जिन्नस आपण यामध्ये वापरलेले आहे ते घरच्या घरी सहज उपलब्ध होतात. लगेच सुरुवात करूया. यासाठी एका छोट्या वाटीने मोजून मी बाजरीचे पीठ घेतलेले आहे, त्याच वाटीने मोजून ज्वारीचे पीठ, त्याच वाटीने मोजून बेसन पीठ आणि त्याच वाटीने मोजून गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. एक चमचा सोप घालायचे आहे, अर्धा चमचा ओवा घालते आहे. मी इथे बीट किचून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, किचून घेतलेलं गाजर घातलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. पातीचाही कांदा तुम्ही इथे वापरू शकता. पत्ताकोबी बारीक चिरून घेतलेली होती, उकडलेला बटाटा इथे मी किसून घातलेला आहे. तुम्ही कच्चा बटाटा सोलून किसून घालू शकता. भरपूर प्रमाणात पालेभाजी घालायची आहे. इथे मी मेथीचे पत्ते घालते आहे, तुम्ही इथे पालकचाही वापर करू शकता किंवा पातीचा भरपूर कांदा घालू शकता. इथे लोणच्याचा मसाला उरलेला होता तोही घातलेला आहे, मिरचीचं लोणचं होतं तेही घातलेलं आहे. नसेल तर स्किप करू शकता किंवा चाट मसाला घालू शकता. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा चाट मसाला, लसण आल्याची पेस्ट आणि चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. सर्व जिन्नस एकत्रित करूया. सर्वात शेवटी आपल्याला मीठ घालायचं आहे. मिश्रण एकत्रित केल्यानंतर किती उरतं त्यानुसार मीठ घालायचं आहे. आता सर्वात शेवटी मीठ घालून एकत्रित करायचं आहे. यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. ज्या भाज्या आपण घातलेल्या आहे त्या पाण्यामध्येच हे मिश्रण तयार होतं. आता इथे आपल्याला पोळपाटावर एक कॉटनचा कपडा घालायचा आहे. पाण्याने ओला करून घ्यायचा किंवा पाण्यामध्ये घालून तुम्ही पिळून घालू शकता. आता जे मिश्रण तयार केलेलं होतं त्याची गोळी घ्यायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला ओलसरच ठेवायचं आहे आणि या पद्धतीने याला कपड्यावर थापून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तेवढं पातळ तुम्ही याला करू शकता. कपड्याला अजिबात चिकटणार नाही कारण कपडा आपण ओला करून घेतलेला आहे. वरून आपल्याला तीळ घालायचं आहे, यामुळे याला चवही खूप छान येते आणि दिसायलाही हा धपाटा छान दिसतो. आता कपडा उचलायचा आहे, तवा गरम करून घ्यायचा आणि यावर धपाटा घालायचा आहे आणि कपडा या पद्धतीने ओढून घ्यायचा. वरील बाजू जेव्हा ओलसर असेल तेव्हा यावर तीळ लावून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. एक चमचा तेल किंवा गाईच्या तुपाचा तुम्ही इथे वापर करू शकता किंवा बटरही घालू शकता. दोन्ही बाजूंनी छान खरपूस होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे.
हे धपाटे तुम्ही सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये सुद्धा घेऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे. ज्यांना वजन झपाट्याने कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा परफेक्ट आहे. वजन कमी करण्यासाठी खात असाल तर हे धपाटे तुम्ही तेलामध्ये न बनवता एक चमचा गाईच्या तुपामध्ये बनवा. वजन झपाट्याने कमी व्हायला सुरुवात होईल. मुलांसाठी धपाटे बनवत असाल तर मौसूद बनवा, कारण कडक अन्न आपण मुलांना जास्त खायला घालत नाही. पारंपरिकरित्या धपाटे हे मिरचीच्या ठेच्याबरोबर, कैरीच्या लोणच्याबरोबर सर्व केले जातात. इथे मी लिंबाच्या लोणच्याबरोबर सर्व करते आहे, तरीही तुमची चॉईस आहे. तुम्हाला जर कुठल्याही आवडत्या चटणीबरोबर सर्व करायचं असेल तर तुम्ही सर्व करू शकता. अतिशय चविष्ट लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहे आणि दिसायला बघू शकता तुम्ही, अतिशय भन्नाट दिसत आहे. मी हा टिफिन लहान मुलांसाठी बनवलेला होता, त्यामुळे मी हे धपाटे मौसूद बनवलेले आहे. तुम्ही कुरकुरीतसुद्धा बनवू शकता. एकदा हे धपाटे माझ्या या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडतील आणि मुलांनासुद्धा खूप आवडतील. आणि माझ्या मतानुसार यापेक्षा पौष्टिक टिफिन बॉक्स कुठलाच असू शकत नाही, कारण भरपूर भाज्याही घातलेल्या आहे, वेगवेगळे धान्य घातलेले आहे, त्याचबरोबर चवीलाही अतिशय भन्नाट लागतो. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा सोबत नेऊ शकता आणि मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी तर परफेक्ट आहे. सकाळचा ब्रेकफास्ट असो किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा परफेक्ट आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तर यानंतर अजून एक आपण हेल्दी टिफिन बॉक्स बनवतो आहे, जो पौष्टिक आहे, भरपूर प्रोटीनयुक्त आहे आणि चवीलाही अतिशय भन्नाट लागतो. मुलांचा टिफिन बॉक्स असो किंवा ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय पौष्टिक आहे आणि मौसूद आहे, त्यामुळे मुलांसाठी परफेक्ट आहे. नक्की ट्राय करून बघा. लगेच सुरुवात करूया. यासाठी इथे आपल्याला एका छोट्या वाटीने मोजून गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली सिमला मिरची, चिरलेला कांदा घातलेला आहे, पातीचा कांदा घातलेला आहे, अर्धा चमचा लसण आल्याची पेस्ट, चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, बारीक चिरलेला टमाटर घालते आहे आणि एक चमचा चाट मसाला घालायचा आहे. तर इथे मी एक अंड घालते आहे. तुम्ही जर प्युअर व्हेजिटेरियन असाल किंवा मुलं अजिबात अंडी खात नसेल तर जेवढं तुम्ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच प्रमाणामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. यामुळे यामध्ये प्रोटीनची व्हॅल्यू भरपूर प्रमाणात वाढते आणि चवही खूप छान येते. तुम्हाला अंड नसेल घालायचं तर बेसन पीठ घाला. थोडं पाणी घालायचं आहे आणि याचं घट्टसर मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण बघू शकता इथे तयार झालेलं आहे. आता इथे आपल्याला एक पॅन लागणार आहे. यामध्ये मी एक चमचा तेल घातलेलं आहे. थोडं ब्रश करून घ्यायचं. यामध्ये आता आपल्याला याचे छोटे छोटे पॅनकेक जसे बनवतो तसे पॅनकेक बनवायचे आहे. तर खूप पातळ याला बनवायचं नाही, यामध्ये भाज्या घातलेल्या आहे त्यामुळे थोडं जाडच पडणार आहे, खूप जास्त पातळ हे बनणार नाही. छोटे छोटे आकाराचे बनवून घ्यायचे आहे, म्हणजे टिफिन बॉक्समध्ये द्यायला इझी होतात. झाकण ठेवायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. एक बाजू थोडी कोरडी व्हायला लागली की याला पलटवून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित याला शिजवून घ्यायचं आहे. तर हा हाय प्रोटीन आणि भरपूर फायबर असलेला नाश्ता आहे, जो चविष्टसुद्धा आहे. तर लहान मुलांसाठी खूप परफेक्ट आहे. यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे आणि इथे बघू शकता नाश्ता इथे तयार झालेला आहे. मी दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत याला भाजून घेतलेला आहे.
सुरुवातीला थोडं मीडियम फ्लेमवर तुम्ही भाजू शकता आणि नंतर तुम्हाला अगदी लो फ्लेम करून याला भाजायचं आहे, म्हणजे अंडी व्यवस्थित शिजल्या जातात. बघू शकता इथे दिसल्याबरोबर मुले खायला मागतील एवढं भन्नाट दिसतं आहे. विशेष म्हणजे सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता घेऊ शकता. ज्यांना हाय प्रोटीन ब्रेकफास्ट घ्यायचा असेल, भरपूर फायबरयुक्त ब्रेकफास्ट घ्यायचा असेल त्यांच्यासाठी खूप परफेक्ट आहे आणि मुलांच्या टिफिन बॉक्ससाठी तर परफेक्ट आहेच. हा हेल्दी आणि युनिक किड्स टिफिन बॉक्स तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. भरपूर भाज्या घातलेल्या आहे, हाय फायबर आणि हाय प्रोटीनयुक्त हा नाश्ता बनवायला अतिशय सोपा आहे. जेव्हा सकाळी शाळेची लगबग असते, झटपट टिफिन तयार करायचा असतो, शाळेची तयारीही करायची असते, अशा गडबडीमध्ये तुम्ही हा टिफिन तयार करू शकता. विशेष म्हणजे हेल्दी आहे, फायबर भरपूर प्रमाणात आहे, भरपूर प्रोटीन यामध्ये आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने आजच्या या भागामध्ये आपण चार अशा unique kids tiffin box recipe बघितलेल्या आहेत ज्या पौष्टिक असून अतिशय चविष्ट आहे आणि बनवायला अतिशय सोपे आहे. या चारही रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या सिरीजच्या येणाऱ्या भागामध्ये सुद्धा अशाच unique kids tiffin box recipe मी शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन दिलेलं आहे ते सुद्धा नक्की दाबा. चला तर मग लवकरच भेट होणार आहे येणाऱ्या भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद.